आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. आजकाल कोण कशावरून आणि कुठे आणि कसा वाद घालेल काही सांगता येत नाही. असाच काहीसा प्रकार दोंडाईच्या आगाराच्या बसमध्ये घडलाय. त्यामुळे बस थेट पोलीस ठाण्यात आणावी लागली. दोंडाईच्या आगाराची बस क्रमांक एम एच चौदा बी टी वीस बहात्तर ही बस दोंडाईच्याहून सटाणा मार्गे नाशिककडे जात असताना सटाणा बसस्थानकात आली. गर्दी असल्याने एकमेकांना धक्का देत काही प्रवासी बसमध्ये चढले, तर एका प्रवाशाने रिकाम्या सीटवर आपला रुमाल टाकत सीट सांभाळले. यावेळी बसमध्ये चढलेले दुसरे प्रवासी पती पत्नी त्यांना ते सीट खाली दिसल्याने ते सीटवर बसले. त्यानंतर रुमाल टाकलेले तीन प्रवासी, एक महिला, दोन पुरुष हे बसमध्ये आले व हे सीट आम्ही सांभाळले असून तुम्ही या सीटवरून उठा अशा पद्धतीने त्यांना बोलू लागले. यावेळी आधी बसलेल्या महिलेने दुसऱ्या प्रवाशांना सांगितले की तुमच्यासोबत असलेली महिला व मी आम्ही दोघी बसतो, परंतु दोघे पुरुष ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, त्यांचे वाद सुरूच होते. बस स्थानकातून निघाले तरी देखील वाद मिटण्याच्या धक्काबुक्की व अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याने वाद अजून वाढला. बस जिजामाता गार्डनजवळ थांबवण्यात आली. वाहक, चालक व प्रवासी यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाद वाढत होता. यावेळी बसच्या आजूबाजूला गर्दी जमा झाली होती. वाहतूक देखील खोळंबली होती. शेवटी भांडण काही करूनही थांबायचे नाव घेत नसल्यामुळे वाहक व चालक यांनी बस थेट सटाणा पोलीस स्टेशनला घेतली. वाहकाने पोलिसांना बोलावून त्या भांडण करणाऱ्या प्रवाशांना बसमधून खाली उतरविले आणि बसला नाशिककडे रवाना केली. बसमधील इतर प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी हुज्जत घालणाऱ्या प्रवाशांकडून माफी वदवून घेत व समज देत सोडून दिले.